नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक प्रकाश जोगेकर.
हां.
यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आलेलो आहो बानोर, मुक्काम बानोर, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर या परिसरामध्ये हे शेत आहे. पंधरा एकर शेत आहे. तर आजचा व्हिडिओ <clears throat> या शेतका शेताचे मालक काय नाव?
सुरेश साखरवाडे.
सुरेश भाऊ साखरवाडे, राहणार नागपूर यांचे हे शेत आहे.
ना.
तर कालच एक विशेष म्हणजे हजार फूट एक पॉईंट झालेला आहे, नारळावर घेतलेला पॉईंट आहे. तर भाऊ कोणचे काय कोण्या गावचे ते आले होते नारळवाले?
ते पाड्डीवाले, पाड्डीचे.
पार्टी असे काही म्हणतात की पार्टीवाले आहेत ते. त्यांनी इथे किती इंच पाणी सांगितलं होतं आपल्याला?
चार साडेचार इंच.
साडेचार इंच पाणी सांगितलेलं होतं. आणि खोली किती सांगितली होती?
पाच सहाशे फू फूट.
सहाशे फूट खोली सांगितली होती, तरी पाणी लागलं नाही आणि हजार फूट नेलेला बोर आहे. काल रात्रीचीच घटना आहे, म्हणजे आजची तारीख काय, आजची आठ तारीख, काल सात तारखेचा हा पॉईंट आहे, सात एप्रिल दोन हजार पंचवीस.
हां. आठ तारीख. हां हां.
तर या पॉईंटचं एवढं सांगितलं, हे असं कसं झालं बा? तर याच्यावर काय होते मित्रांनो तुम्हाला सांगू का, फॉल्टी लाईन एवढ्या आहेत, फॉल्टी लाईनमुळे हा पॉईंट फसला गेला. फॉल्टी लाईनवर हा पॉईंट फसला गेला. आता देणाऱ्यांना आपण म्हणू नाही शकत, कारण की कसं आहे, त्या फॉल्टी लाईन ज्याला कळते तोच व्यक्ती तो फॉल्टी लाईनवर देणार नाही. पण आता त्यांना कदाचित कळत नसेल फॉल्टी लाईन, कारण की फॉल्टी लाईनवर नाडा एवढं तुफान उठते, हे रॉड बी उठतात, त्याचबरोबर आपलं निंबाची काडी, हे सगळे जेवढे काही प्रयोग आहे, मशीनी, आधुनिक मशीना ज्या निघाल्या जर्मन टेक्नॉलॉजीच्या, त्या पण उठतात. तर हे सगळं असा प्रकार आहे, फॉल्टीच्या प्रकारामुळे इथे माणूस फसला जातो, पाणी शोधक फसला जातो. तर मित्रांनो, मी हा पॉईंट तुम्हाला पहा, मटेरियल किती फॉल्टी मटेरियल निघालेलं आहे बाहेर, खूपच मटेरियल निघालेलं आहे. तर थोडक्यामध्ये या पॉईंट या पॉईंटला जेवढे काही झरे आहेत, या पॉईंटला भरपूर पोकळ्या आहेत, पण त्या पोकळ्यामध्ये पाणी नाही. तर ते तुम्हाला मी दा थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. या क्रॉस घेण्यात आलेला आहे, हा मेन क्रॉस आहे याचा, हा फॉल्टी आहे, उत्तर दक्षिण लाईन आहे. आणि हे एक आहे पूर्व पश्चिम, उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम. हा, याच्यामध्ये जेवढे काही झरे आहेत फॉल्टी आहेत, आपण पूर्ण राऊंडमध्ये जरी चेक केला तरी फॉल्टी झरे दाखवणार आपल्याला. हे पोकळ्या भरपूर आहेत, ही एक पोकळी आहे फॉल्टी आहे, ही पोकळी आहे फॉल्टी आहे, ही पोकळी आहे फॉल्टी आहे, ही फॉल्टी आहे. म्हणजे झरे एवढे भरपूर आहेत, त्याला आपण पोकळ्या म्हणतो, भरपूर आहेत, पण त्या पोकळ्यामध्ये हे फॉल्टी मटेरियल असल्यामुळे हा पॉईंट अनसक्सेस झाला आणि त्याच्यामुळे मला या दादांनी बोलावलं आहे.
की बुवा तुम्ही या आणि आम्हाला या शेतामध्ये पॉईंट काढून देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला बऱ्यापैकी फॉल्टी लाईन कळतात, मोकळ्या लाईन कळतात आणि लोडेड लाईन कळतात. त्याच्यामुळे आपण चांगला प्रयत्न करू. आणि एक पॉईंट या क्षेत्रात तर नाही निघणार, पण तिकडे आपण दोन झरे पकडलेले आहेत, तर ते समोर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मित्रांनो, तर आपण एक काल झालेला पॉईंट चेक केलेलाच आहे. तो पूर्णपणे फॉल्टी लाईनवर होता. त्याला बरू बऱ्याचशा पोकळ्या होत्या, परंतु त्याच्यामध्ये पाणी अजिबात नव्हतं. फॉल्टी मटेरियल बाहेर आलेला आहे. हजार फूट नेलेला आहे तो. आता इथं आपण क्षेत्र चेक करून सुन्या इथे एक क्रॉस काढलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ मेन झरे आहे आठ, उपझरे आणखी आहेत, परंतु या आठ झऱ्याचा पाण्याचा आपण अंदाज दिलेला आहे सव्वा दोन ते अडीच. त्याचबरोबर खोली आहे सव्वा पाचशे ते साडेपाचशे पर्यंत खोली यांना न्यावं लागेल. या दरम्यान हे सगळे झरे खुलण्याची शक्यता आहे. कधी कधी खोलीचं कमी जास्त होते, पाच पन्नास शंभर फूट जास्त बी गेलं तर काही फरक पडत नाही. तर अशा स्वरूपाचा हा पॉईंट आहे, तुम्ही पाहू शकता. दाखवा थोडंसं. आता जो काही आपला अनुभव आहे आजपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला यूट्यूब चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत, त्याचा रिझल्ट पण आपण नेहमी टाकत असतो प्रत्येक याचा झालेला, आणि याचा पण रिझल्ट रिझल्ट आज उद्या जेव्हा काही हे करतील त्याचा पण रिझल्ट आपण पुढच्या व्हिडिओला जेवढा काही आपण सांगितलं आहे तेवढं येईल अशी मला शाश्वती आहे. आणि तुम्हाला काही बोला
नाही, ठीक आहे. आता पाहून घेऊ आम्ही रिझल्ट. गाव जरी एक वेळा बोर केलेला आहे, त्या बोरला काही हजार फूट केला तरी पाणी लागलेलं नाही आहे.
हं.
तर हा नवीन बोर यांच्या हाताने तुमच्या हाताने प्रकाशरावच्या हाताने आम्ही चेक केलेला आहे.
प्रकाशराव जोगेकर जोगेकर.
आता पाणी लागल्यावर आम्ही तो त्यांना सांगू, ते व्हिडिओ टाकतील.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि गरजू लोकांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. धन्यवाद.
मला पाठवून.